नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मुलावर झालेल्या खोट्या आरोपाचा धक्का सहन न झाल्याने गांधीनगर सरपंचाच्या मातोश्रीचे निधन. लोकनियुक्त सरपंच संदीप पाटोळे यांच्यावर झालेल्या खोट्या आरोपाचा धक्का सहन न झाल्याने सुमन हिंदूराव पाटोळे यांचे निधन झाले. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की काही दिवसापूर्वी गांधीनगरचे लोकनियुक्त सरपंच यांच्यावर एका महिलेने विनयभंगाचा गुन्हा दाखल केला होता. आपल्या मुलावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झाल्यापासून लोकनियुक्त सरपंच यांच्या मातोश्री सुमन हिंदूराव पाटोळे यांनी अंथरूण धरले होते. आज सकाळी या धक्क्यातून न सावरल्याने सुमन हिंदूराव पाटोळे यांचे हार्ट अटॅक येऊन त्यांचे निधन झाले. या प्रकरणी सरपंच यांच्या पत्नी साक्षी संदीप पाटोळे यांनी अर्जाद्वारे रीना अभिजित अवघडे, अभिजित अरुण अवघडे, रितू हरीश लालवानी, रवी मोतीलाल मलानी, लक्ष्मी अशोक धामेजा, अशोक पारुमल धामेजा, अमित भक्षराम बटेजा, नानक उर्फ बंडू श्यामलाल सुंदरानी, अविनाश शिवाजी हेगडे या नऊ जणांच्या विरोधात गांधीनगर पोलीस स्टेशनला अर्जाद्वारे गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. जोपर्यंत मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या नऊ जणांवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेहावर अंत्यसंस्कार करणार नाही, अशी भूमिका सरपंच समर्थकांनी घेतली आहे. यावेळी महिला व पुरुषांनी गांधीनगर पोलीस ठाण्याच्या आवारात मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. घटनास्थळी करवीरचे D Y S P Sujit Kumar Kshirsagar यांनी भेट देऊन सरपंच समर्थकांची समजूत घातल्यानंतर जमाव अंत्यसंस्कार करण्यासाठी माघारी फिरला.
नमस्कार, मी बाळासाहेब हिंदुराव पाटोळे, गांधीनगरचे लोकनियुक्त सरपंच श्री संदीप पाटोळे यांचा मी मोठा भाऊ. मागील आठवड्याभरात बऱ्याचशा इकडे राजकीय घडामोडी झालेल्या आहेत आणि अतिक्रमित जागेचे नोंदणीकरण करण्यासाठी झालेला हा वाद आता वेगळ्या वळणावर पोचलेला आहे आणि सरपंचावर खोटा विनयभंगाची केस रीना अवघडे आणि अभिजित अवघडे या दाम्पत्याने केलेली आहे आणि तेवढ्यातही त्यांचं समाधान न झाल्याने त्यांनी घरात येऊन वारंवार त्रास दिल्यामुळं रीना अवघडे, नंतर अभिजित अवघडे आणि रितू लालवानी आणि अमित बटेजा या आणि इतर लोकांनी वारंवार त्रास दिल्यामुळे माझ्या आईला प्रेशर आलं आणि त्या प्रेशरच्या ह्याच्यात माझ्या आईचा मृत्यू झालेला आहे. आणि त्या मृत्यूच्या बद्दल आणि या लोकांच्या विरोधात ही केस नोंदवायला आम्ही पोलीस स्टेशन गांधीनगर पोलीस स्टेशनमध्ये आले होतो, पण त्यांनी दा- गुन्हा दाखल करून घेण्यास असमर्थता दाखवली आहे आणि आम्हाला असंच वाऱ्यावर सोडलेलं आहे. कदाचित त्यांचा गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचा कट असावा किंवा बेत असावा, पण आता आमचं वाली कोण आहे याच्या बघावं लागेल किंवा आम्हाला पुढं सरकावं लागेल.